नमस्कार राज्यातल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, चला काँग्रेसचा खरा महिला विरोधी चेहरा काय ते पाहूया आणि त्याच्यासाठी त्यांचा महिला विरोधी बुरखा सुद्धा फाडूया. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांचा कट्टर कार्यकर्ता असलेला अनिल वडपल्लीवार याने एक उचापत करून ठेवली आहे. आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या विरोधात हे महाशय उच्च न्यायालयात याचिका यांनी दाखल केली आहे. यापूर्वी सुद्धा मैत्रिणींनो, काँग्रेसने आपल्या लाडक्या बहिणींच्या विरोधात कोर्टात धाव घेतली होती, तेव्हा कोर्टाने त्यांचं थोबाड फोडलं होतं. आता पुन्हा एकदा काँग्रेसचा बेगडीपणा उघड झालाय. महाभकास आघाडीचा लाडकी बहीण योजनेविरोधातील अजेंडा अनिल वडपल्लीवार यांच्या मार्फत राबवला जातोय हे आता स्पष्ट झालंय. या नतद्रष्ट काँग्रेसचा महिला विरोधी खरा चेहरा पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या समोर आलाय, एवढं मात्र निश्चित आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, जरा जपून या महिला विरोधी काँग्रेसला आणि त्यांच्या या महाभकास बिघाडीच्या चेला चपाट्यांना आगामी निवडणुकीत आपल्याला धडा शिकवायचा आहे बरं का. आणि तुम्ही काळजी करू नका, कारण तुमचे भाऊ सक्षम असं महायुतीचं सरकार, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचबरोबरीने अजितदादा पवार हे बहिणींच्या मागे सशक्तपणे उभे आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.